मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ दीपावली. आणि आंघोळ फिंगोळ झाली खटाखट टाकाटकमध्ये. आमच्या अंकुबाईनी ववाळले फिवाळले मस्तपैकी आणि उटणं फिटणं लावून मस्तपैकी आंघोळ केली, मोती साबण लावून. <laughs> आणि इथं हाय आलोय, म्हणलं इथं जरा सावलीला उभा राहावं, तुमच्याबरोबर चार गोष्टी चांगल्या बोलावं. आता कसं आहे माहिती आहे का, आमच्या छेगबाची आंघोळ चालली, सगळ्यांची हळूहळू हळूहळू आंघोळ्या चालू आहेत. आमच्या आबाचा आंघोळ होऊन गावात गेलं मगाच, मला वाटतं आता 10 मिनटं झालं गेलेलं. आणि सकाळ सकाळ असं फ्रेश वाटतंय मस्तपैकी. आणि अनुभव त्यांचं तर लय लवकर उरकले. वहिनीनी अंकुला ताट करून ववळायचं घेऊन लावलंय. किती वेळ झाला मला वाटतं चांगला अर्धा पाऊण तास झालं. तर आमच्या दारात चालू होत्या. मग बघा किती लवकर तयारी केली, पहाटं उठून लवकर. <clears throat> ही 2-4 दिवस सणाचा असते, तर ही सणाचा दिवस मला वाटतं केलं पाहिजे साजरं, पार पाडलं पाहिजे. बाकीचं तर नाही काय, पण केलं आपण आजपासून दिवाळी सुरुवात मस्तपैकी मित्रांनो, काय अडचण नाही. आणि अनुभव इकडं मारतो एक चक्कर आता मस्तपैकी. आमचं गुरांचं सगळं गँग टाकाटकमध्ये बसलंय निवांत मध्ये, काय अडचण नाही. आणि गँग आता सध्या रिलॅक्स मूडमध्ये असतं सकाळ सकाळ. काय नाही मित्रांनो, आज होती मोटर चालू, <clears throat> पण कालच येताना मेगा बंद करून आलोय. 8लाच लाईट येते, पण म्हणलं नको सणासुदीचं सकाळ सकाळ कुठं जाता रानात आणि काय, त्यामुळे नाही गेलो. मोठे असं नाही, सणाचा थोडा आनंद बी घेतला पाहिजे. काय वहिनीने आमच्या सारून फिरून काढले मस्त खटाखट टाकाटक मध्ये तुम्हाला लावतो. अंगणात फेंगणात स्वच्छता करून घेतली मस्तपैकी. हो का, कसे आमचा आद्या काय करतोय काय माहिती का. तुमचं तुम्ही बघ, मला काढून दे व्हिडिओ, तुमचं थोड्या वेळाने बघायला येईल. कसला पताकाला? आमचा आधी बी धोका येतंय. आणखी तो आणखी नाही गेला, मला वाटलं लागा तू तिकडं आची. रांगोळी केव्हा काढायची आद्याला का नुसते सारून काढले मम्मीला म्हणा. कुठे गेली मम्मी? अ वहिनी, रांगोळी केव्हा काढायची? सायकल कशाला आणतो इकडं आता?
ए आदू, आदू बेटा, आदू बेटा कसं सायकल थांबतोय तो. आधी इकडे बघ. झिंगी चिकी झिंगी चिकी. पडची नीट खेळ, पडल्यावर लागत असत. हा इथं येतो तिकडून चक्कर टाकून ये. तुला येत असलं चल. सायकल उभा करंट कडे लाव. चल. आता सध्या आम्ही येतो आणखीची गाडी घेऊन. आता आणखीची प्रोसेस कुठची का आली, कुठं आली बघतो जरा. बघा आला आधी. आधी डायरेक्ट सायकल घेऊन आलाय मस्तपैकी. चल की रे, चल की, तुला येईल ना अंकल. चल. डॉनचा विषय लय खोल आहे. Don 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 don, Anki don, Anki don, Anki don के पास जा रहे हैं हम. अब हम चले, गुल खिले हम चले, बाहर में गुल खिले हम चले. संग्राम आंघोळ नाही झाली. अंग कुठे? अंग अंग किधर गए? मैं अंकी के पास आया तो अंकी को अंक हो गए कि नहीं तेरा का? हमारे अंकी का चल रहा है और संग्रामची अजून आंघोळ राहिली. तो का बसली आत. कशी सायकल? ए किटली घालची ना आधी दूध सांडन. <laughs> दूध जायचं तिकडे गंगेला. नीट तिकडे केटल्याकडे नेऊ नको, इकडे खेळ. आकाचा स्वयंपाक चालू आहे वाटतं बहुतेक. आका झाला का स्वयंपाक? चहा पाणी? ए डॉन काय कराय? पाणी घेतोय का? आमच्या डॉनची आंघोळ चालू आहे सध्या.
हा नियोजन चाललंय आमचं. लय खड्डा पाडलेला का इथं? झाडून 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 लय खड्डा पडला इथं कुटीच्या पुढं. हा इतका कस काय खड्डा पडला बघा आमचा आधी आज आज आधी सायकल खेळतोय मोरता दिवाळी. हा नाही का तीन गुतवायचं आणि तीन मला नाही हाय घरात, पण मी नाही वापरीत आता. हम चले बाहर में. कुठं नाही बाबा, कुठं जातो कुठं? कशी टीम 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 आहे टीम, मस्त पैकी टीम टीम बोलते टीम. असे मस्तपैकी झाला विषय. असा विषय आहे हो का. अण्णा झोपल्यात मस्तपैकी खटाव. अण्णाची आंघोळ लवकरच झाली वाटतं. आमचं सजना काय म्हणते, सजना ट्रॅक्टरला थोका असलं जाळ्या कुठनं लागतात काय माहित नाही कसली ती. हो का? मला दिसते हो हाताला लागली. असा विषय आहे. आणि हो काही दसऱ्याला घातलेला हार आहे तसाच आहे, वाळून गेले सुकून. काढला नाही अजून, तसाच ठेवलाय म्हणलं राहून द्या एक आठवण म्हणून. आणि कोंबड्या तो कसा इटाव चालल्या तो हो दिसल्या काय लाज फीज काय नाही त्यांना. कुंकड बी चालतात, काय बी करतात कोंबड्या, त्यांना काय नाही विषय नाही, नॉट विषय नॉटी नॉटी त्यांचा सगळा. इथं पेरूची झाडं उगवलीत का काय काय माहित. हो का. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ झाडं उगवलेत पेरूची. मम्मी आठ झाडं उगवलेत पेरूची, आठ. हो की त्या बोक्या ह्याच्या कडनी, इटाच्या कडनी.
लय रोप तयार झाल्यात लागा. हा, हे काय काय आहे मोठ्या पेरूची? अहो हो का, इथं शेजारीच उगावल्यात. हो का, हो का इथं, हो का इथं, हो का इथं चियार आहे इथं मोठी मोठी. हो का इथं दोन आहे इथं. हो का इथं एक बी आहे मोठं एक. चांगली सात आठ आहेत. चला मित्रांनो, ह्या गोष्टीने करतो व्हिडिओ एंड आणि आपण सायंकाळच्या भागात भेटू. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड. चला, बाय बाय.